हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या आठ एप्रिल वार आहे सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे सोमवती अमावस्या. सोमवारच्या दिवशी जी अमावस्या येत असते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. सोमवती अमावस्या ही सर्व अमावस्यांमध्ये सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. त्यासोबतच मराठी कॅलेंडरनुसार ही सोमवती अमावस्या वर्षातील शेवटची अमावस्या सुद्धा म्हटली जाते. तर गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते आणि त्यामुळे ही अमावस्या अत्यंत महत्त्वाची मानली जाते. कारण नवीन वर्ष हे आनंदाचं, सुखी समाधानाचं आणि भरभराटीचं जावो यासाठी या अमावस्येला अनेक प्रकारचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला अशी एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्यामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, पितृदोष, करणीबाधा, नजरदोष, शत्रूचा त्रास हे नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होतील. त्यासोबतच तुम्हाला याचा रिझल्ट जो आहे तर तो सुद्धा चोवीस तासामध्ये दिसून येईल. असा हा एक अत्यंत प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान या दोन्ही गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र गंगेवरती स्नान करून आपल्या इच्छा यथाशक्तीनुसार आपण जर दान केलं तर पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्या मनातील सर्व इच्छा, मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात आणि त्यासोबतच आपल्या पितरांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद सुद्धा मिळत असतात. त्यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. म्हणून या अमावस्येच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून बरेच लोक पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. पण आता सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य नसतं. अशा वेळेला जर आपण घरच्या घरी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकल्या आणि त्यांनी स्नान केलं तरी सुद्धा आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतकं पुण्य हे मिळत असतं. यासोबतच सर्व दोष, अडचणी ह्या सुद्धा आपल्या दूर होत असतात. तर अमावस्या म्हटलं की बरेच जण घाबरतात, पण खरं तर अमावस्या हा वाईट दिवस नसून अत्यंत महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि हा दिवस वाईट नसून अतिशय चांगला आणि शुभ असा मानला जातो.
तर उद्या सोमवती अमावस्या आहे आणि उद्या माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच आपल्याला भगवान शिव आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा करायची असते. सकाळी स्नान करून आपल्याला उद्या व्रत करायचं असतं आणि हे व्रत खास करून महिलांनी आवर्जून करायचं आहे. हे व्रत जर महिलांनी केलं तर आपल्या वैवाहिक जीवनामध्ये सुख शांती येत असते आणि त्यासोबतच आपल्याला अखंड सौभाग्य सुद्धा प्राप्त होत असते आणि आपल्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना या सुद्धा पूर्ण होत असतात. त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी व्रत करून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजाही करायची आहे. माता पार्वतीला तुम्हाला सौभाग्याच्या काही वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्यामुळे आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठता आलं तर आवर्जून उठण्याचा प्रयत्न करा. उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थंड पाणी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही घ्या, नसेल शक्य तर गरम पाणी घेतलं तरीही चालेल. या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायचं आहे ती म्हणजे गंगाजल. पवित्र गंगेवरती जाऊ तुम्ही शकत नसला तरी सुद्धा चमचाभर गंगाजल हे तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. गंगाजल हे तुम्ही पवित्र गंगेवरून आणलं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता, नसेल तर कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये तुम्हाला अगदी इझिली हे गंगाजल मिळेल, तिथून तुम्ही आणू शकता आणि असं हे गंगाजल तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. यानंतर आपल्याला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते सुद्धा पाण्यामध्ये टाकायचं आहे. खडे मीठ आपल्यामधली निगेटिव्हिटी, नजर दोष, करणी बाधा दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानलं जातं. त्यामुळे अगदी चिमूटभर खडे मीठ तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि चिमूटभर काळे तीळ सुद्धा टाकायचे आहेत. काळे तीळ टाकून जर आपण अमावस्येला स्नान केलं तर आपला कितीही प्रखर पितृदोष आपल्याला जर लागला असेल तर तो दूर होतो आणि त्यामुळे आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी या सुद्धा दूर होत असतात. यासोबतच आपल्याला एक तुळशीचं पान सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. तुळशीपत्र हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं आणि त्याने जर आपण स्नान केलं तर माता लक्ष्मीची कृपा ही आपल्याला प्राप्त होत असते. त्यामुळे तुळशीची काडी किंवा एक पान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यामुळे आपलं शरीर सुद्धा हे शुद्ध होत असतं आणि आपल्याकडनं जी काही सगळी वाईट कर्म आणि पाप झालेली असतात तर ती सुद्धा यामुळे नष्ट होत असतात आणि यासोबतच आपलं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा दूर होत असते. तर अशा या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्नान करत असताना तुम्हाला हर हर गंगे या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला हे स्नान करायचं आहे. उद्याच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन आवर्जून तुम्हाला एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं कच्चं दूध, काळे तीळ तुम्हाला टाकायचं आहेत आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. कारण उद्या सोमवती अमावस्या आहे आणि अमावस्येच्या दिवशी माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यामुळे आवर्जून आपल्याला शिवलिंगावरती हे जल अर्पण करायचं आहे.
तर बघा, तुम्हाला उद्या जर शक्य असेल तर काळे तीळ आणि पांढरे तांदूळ सुद्धा तुम्ही उद्या दान करू शकता. यामुळे सुद्धा पितृ हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक छोटासा उपाय उद्याच्या दिवशी नक्की करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.